नांदगाव शहरातील अशा अनेक बँका आहेत यामध्ये छोट्या मोठ्या चोरी होत असतात असाच एक प्रकार शहरातील लक्ष्मीनगर भागातील क्रेडिट ॲक्सिस बँक या शाखेतील शाखाधिकारी बँक भरण्याकरिता घेऊन गेलेली रक्कम भरणा न करता फरार झाल्यानं नांदगाव पोलीस ठाण्यात बँकेतील कर्मचारी प्रवीण खंदार यांनी उमेश नारायण देशमुख यांच्या विरोधात फिर्याद दाखल केल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास अब्लिक दोन हजार चोवीस चारशे नऊ चारशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने मालेगाव अप्पर अधीक्षक अनिकेत भारती मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरींसह सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे पोलीस हवालदार विनायक जगताप भारत कांदळकर गुन्हा शाखा अनिल शेरेकर दत्तात्रय सोनवणे दीपक मुंडे धर्मराज अलगट यांनी धुळे जळगाव या जिल्ह्यात आरोपींच्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेत आरोपी उमेश नारायण देशमुख यांच्या मुसक्या आवळल्यावर रोख रक्कम अकरा लाख

सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं रोजच्या सा प्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी ते बँकेत भरणा करून एच डी एफ सी बँकेमध्ये तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला पळून गेला त्याच्यानंतर ते त्यांनी थोडासा शोधाशोध केली पण तो भेटला नाही मग पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली त्याच्यावरून पोलीस स्टेशनला वन फाईव्ह झिरो अब्लिक दोन हजार चोवीस चारशे नऊ चारशे प्रमाणे गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी पी एस आय वाघमारे आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचं मात काढत धुळ्याला गेलं परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या बारा तासामध्ये या टीमने जेरबंद केलेला आहे संपूर्ण अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये बॅगेसह रिकवर केलेले जे आपल्याला इथं बघायला मिळतात सदनची कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमानी सर ॲडिशनल एस पी अनिकेत भारती सर आणि मनमाड एस डी पी ओ बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आरोपी रंग्यात म्हणजे पकडलेला आहे जेरबंद केलेला आहे आता त्याला कोर्टापुढे हजर करण्यात येईल अशा प्रकारे गुन्हा गर्दी झालेला आहे